नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे रवा केकची रेसिपी. लहान मुलांच्या अतिशय आवडीची रेसिपी आहे केक रेसिपी. तर अतिशय सोपी पद्धत आहे आणि अगदी छान टेस्टी अशी रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा. अगदी घरातल्याच साहित्यामध्ये मी बनवलेली आहे आणि प्रमाणही मी कोणत्याही मेजरिंग कपने वगैरे नाही घेतलं. घरामध्ये आपल्या जी वाटी आहे त्या वाटीने प्रमाण घेतलं तरी चालेल. तर बघू शकता तुम्ही, अतिशय छान स्पंजी असा एक केक झालेला आहे आणि चवीलाही अतिशय टेस्टी लागते. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साधारणतः दोन वाट्या इतका रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने मी एक वाटी साखर घेणार आहे आणि त्याच्यानंतर जो आपला नाश्त्याचा जो चमचा असतो तर त्या चमच्याने एक चमचा बेकिंग पावडर आणि त्याच चमच्याने अर्धा चमचा बेकिंग सोडा घेणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने बनवलेला केक आहे आणि घरातल्या साहित्यातच. तर हे सर्व आधी मिक्सरला मी फिरवून घेतलं आहे. तर रवा जो आहे थोडा जाड रवा होता त्यामुळे मी ते फिरवून घेतलं आहे. बारीक रवा असेल तर अतिशय छान होईल. तर त्यानंतर एक दहा रुपयाचा जो दूध पावडरचं पॅकेट आहे तर ते टाकलेलं आहे आणि तीन ते चार वेलचे आहेत तर त्या टाकल्यात. वेलचीमुळे जो केकला फ्लेवर आहे तो तो खूप छान येतो. आणि त्याच्यानंतर अर्धी वाटी इतकं दही आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये एक वाटी इतकं तेल घेतलेलं आहे. तर तेल जे आहे ते कोणत्याही असं वासाचं तेल नाही घ्यायचं आहे, म्हणजे शेंगदाणा तेल असेल किंवा मोहरीचं असेल तर ते नाही वापरायचं आहे. त्याच्यानंतर चमच्याने थोडं मिक्स केलेलं आहे आणि त्यानंतर ते मिक्सरला एकदा फिरवून घेतलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये त्याच वाटीने एक वाटी दूध ॲड केलं आहे आणि ते परत एकदा छान मिक्सरला मिक्स करून घेतलेलं आहे, वाटून घेतलं आहे. तर हे जे प्रमाण आहे हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे केकसाठी. तर जे भांडं आहे ज्याच्यामध्ये केक बनवणार आहे त्याला तेल लावून थोडंसं मैदा स्प्रेड करून घेतलेला आहे आणि एक मोठं पातेलं आहे ज्याच्यामध्ये मी बनवणार आहे ते पण मी प्रीहीट करण्यासाठी ठेवलं होतं. तर पातेलंही छान गरम झालेलं आहे आणि बघू शकता तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी, बॅटर ही तयार आहे. त्यानंतर त्यावर मी थोडीशी टुटी फ्रुटी ॲड केली आहे. ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर ड्रायफ्रूट्सचे काप टाकले तरी पण चालतील. आणि एका पातेल्यामध्ये ते भांडं ठेवलं आहे मी केकचं आणि झाकण ठेवून साधारणतः एक तासासाठी आपल्याला हा जो केक आहे तो बेक करून घ्यायचा आहे. तर अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे आणि प्रमाणही आपल्या अगदी घरातल्या साहित्यामध्येच घेतलेलं आहे, वाटीनेच प्रमाण घेतलेलं आहे. तुमच्याकडे जी पण वाटी अवेलेबल असेल त्याच वाटीने आपल्याला सर्व जिन्नस मोजून घ्यायचे आहेत. तर अतिशय परफेक्ट अशी रवा केकची रेसिपी आहे. तर बघू शकता तुम्ही केक आपला बनवून झालेला आहे. तर सुरीने मी त्याच्या कडा मोकळ्या करून घेणार आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला जो केक आहे तो काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी स्पंजी असा केक तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन आहेत त्या तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर ही रेसिपी नक्की करून बघा. बघू शकता तुम्ही अतिशय स्पंजी असा हा केक झालेला आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.